नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Mumbai Tak च्या हेडलाईन्स टुडे या मॉर्निंग बुलेटिनमध्ये. या बुलेटिनमध्ये आज दिवसभरात घडणाऱ्या महत्त्वाच्या घडामोडींचा अंदाज आपण घेणार आहोत. नेमक्या काय गोष्टी घडत आहेत, आज कुठल्या महत्त्वाच्या घडामोडी आहेत हे सगळं समजावून घेणार आहोत. सुरुवातीला 5 महत्त्वाच्या बातम्या कुठल्या आहेत त्या पाहूयात आणि त्यानंतर या सगळ्या बातम्यांचा सविस्तर आढावा सुद्धा घेऊयात. आपली पहिली बातमी असणार आहे ती म्हणजे विधान परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भातली. आज विधान परिषदेच्या रिक्त झालेल्या जागांवर अर्ज भरण्यासाठी शेवटची मुदत आहे. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज शेवटची मुदत आहे. भाजपकडनं त्यांची नावं जाहीर करण्यात आली आहे, मात्र शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल यांच्याकडनं मात्र त्यांच्या उमेदवारांची घोषणा करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे या जागांसाठी शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल कुठल्या नावांची घोषणा करतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि या सगळ्या संदर्भातला आढावा आहे तो आपण आपल्या पहिल्या बातमीमध्ये घेणार आहोत. आपली दुसरी बातमी ती आहे बीडमधनं. बीडमधल्या massajog चं प्रकरण आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यानंतर समोर आलेली इतर प्रकरणंसुद्धा पाहिलेली आहे. पण बीडमध्ये पुन्हा एकदा massajog सारखेच एक प्रकरण घडलेलं आहे. त्याच पद्धतीनं अमानुषपणे एका तरुणाला मारहाण करण्यात आलेली आहे. प्रेम प्रकरणामधनं ही सगळी मारहाण झालेली आहे आणि या मारहाणीत त्या तरुणाचा मृत्यू झालेला आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे, त्या तरुणाला मारहाण का करण्यात आली, हे सगळं आपण आपल्या दुसऱ्या बातमीमध्ये समजावून घेणार आहोत. आपली तिसरी बातमी आहे ती म्हणजे Aurangzeb आच्या कबरीवरनं जो वाद सुरू आहे त्याच्या संदर्भातली. Aurangzeb आची कबर हटवावी अशी मागणी आता अनेक संघटनांकडनं करण्यात येते, हिंदुत्ववादी संघटनांकडनं करण्यात येते आणि त्या पार्श्वभूमीवर आज राज्यभरामध्ये आंदोलनसुद्धा करण्यात येणार आहे. नेमकी तिथली परिस्थिती काय आहे, कोणी काय मागणी केलेली आहे हे आपण आपल्या तिसऱ्या बातमीमध्ये समजावून घेणार आहोत. आपली चौथी बातमी आहे ती म्हणजे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ सध्या सद्भावना यात्रा काढत आहेत आणि या यात्रेमध्ये त्यांनी एक स्टेटमेंट केलेले आहे devendra fadnavis यांच्या संदर्भातलं. त्यांनी devendra fadnavis यांची तुलना थेट Aurangzeb आशी केलेली आहे आणि यांच्या या स्टेटमेंटमुळे आता नवीन वाद निर्माण झालेला आहे. हर्षवर्धन सपकाळ नेमकं काय म्हणाले, त्याचा संदर्भ नेमका काय होता हे आपण आपल्या चौथ्या बातमीमध्ये समजावून घेणार आहोत. आणि आपली शेवटची बातमी ती म्हणजे उष्णतेच्या लाटेसंदर्भातली. आपण बघतो की सगळीकडे आता तापमानामध्ये मोठी वाढ झालेली आहे. विदर्भामध्ये गेल्या काही दिवसांपासून तापमानामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे. विदर्भामध्ये येत्या काही दिवसांमध्ये उष्णतेची लाट येऊ शकते असा अंदाजसुद्धा हवामान खात्याकडनं वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे कुठल्या भागामध्ये किती तापमान आहे, विदर्भामध्ये कुठला अलर्ट दिलेला आहे हे आपण आपल्या पाचव्या बातमीमध्ये समजावून घेणार आहोत. सुरुवात करूयात आपल्या पहिल्या बातमीपासून. पहिली बातमी अर्थातच विधान परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भातली. आज विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी अर्ज भरण्याची शेवटची मुदत आहे. अनेक जे उमेदवार आहेत, अनेक जे आमदार आहेत, जे विधानसभेवर आमदार म्हणून निवडून गेले होते, vidhan parishad वर आमदार म्हणून निवडून होते, त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली आणि ते विधानसभेवर आता आमदार म्हणून निवडून गेलेले आहे. त्यामुळे त्यांची जागा आता रिक्त झालेली आहे आणि अशा 5 जागांवर ही विधान परिषदेची निवडणूक होती आहे. भाजपकडनं 3 जागांवर जे उमेदवार आहेत ते जाहीर करण्यात आलेले आहे. मात्र शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल यांच्याकडनं अजूनही उमेदवाराच्या नावाची घोषणा करण्यात आलेली नाही आहे. आज 17 तारीख शेवटचा दिवस आहे उमेदवारी अर्ज भरण्याचा, त्यामुळे राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेनेकडनं कोणाची नावं जाहीर केली जात आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. भाजपकडनं 3 नावं जाहीर करण्यात आलेली आहे. भाजपकडनं संदीप जोशी, संजय केनेकर आणि दादाराव केचे यांना विधान परिषदेची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. तर राष्ट्रवादीकडनं आता कोणाला उमेदवारी मिळते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. राष्ट्रवादीकडनं जिशान सिद्दीकी असतील, संजय दौंड असतील किंवा उमेश पाटील असतील यांची नावं चर्चेत आहेत. उमेश पाटील यांचं नाव हे याच्यासाठी फायनल केलं जाऊ शकतं अशी सुद्धा चर्चा आहे. मात्र अजूनही अजित पवारांनी या सगळ्या संदर्भात कुठलीही घोषणा केलेली नाही आहे. राष्ट्रवादीच्या या जागेसाठी विधान परिषदेच्या जागेसाठी 100हून अधिक जणांचे अर्ज आले होते. या सगळ्या अर्जांची छाननी ही प्रदेशाध्यक्षांकडून करण्यात आलेली आहे आणि ऐनवेळी या सगळ्या संदर्भातलं जे नाव आहे ते जाहीर होणार आहे. त्यामुळे आज दिवसभरामध्ये राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना कोणाची नावं जाहीर करतं याकडे आपलं लक्ष असणार आहे. परंतु भाजपने जी 3 नावं जाहीर केलेली आहेत ते नेमके कोण आहेत, त्यांची पार्श्वभूमी काय आहे हे सुद्धा समजावून घेणं महत्त्वाचं असणार आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण या सगळ्यांची माहिती घेणार आहोत. पहिलं नाव असणार आहे की संदीप जोशी, जे खरं तर नागपूर महापालिकेचे 2 वेळा महापौर राहिलेले आहेत. त्याचबरोबर devendra fadnavis यांचे निकटवर्तीय म्हणून सुद्धा त्यांना ओळखलं जातं. खरं तर त्यांनी विधानसभेसाठी सुद्धा उमेदवारी मागितली होती, परंतु ज्या मतदारसंघामधनं त्यांना उमेदवारी हवी होती तो मतदारसंघ त्यांच्यासाठी अनुकूल नाही आहे अशी सगळी प्रतिक्रिया समोर आली होती, असा अहवाल समोर आला होता आणि त्यामुळे विधानसभेला त्यांना उमेदवारी देण्यात आली नव्हती आणि त्यामुळेच devendra fadnavis यांनी त्यांना आता विधान परिषदेची उमेदवारी जाहीर केलेली आहे. devendra fadnavis यांचे निकटवर्तीय म्हणून ते ओळखले जातात, त्यांचे जुने मित्रसुद्धा आहेत. नागपुरातील कार्यालयाची जबाबदारी ही devendra fadnavis यांचे जे नागपुरातलं कार्यालय आहे, उपमुख्यमंत्री जेव्हा devendra fadnavis होते त्यावेळेस ही सगळी जबाबदारी ही संदीप जोशी यांनी सांभाळली होती आणि उपमुख्यमंत्री असताना devendra fadnavis हे मानद सचिवसुद्धा राहिलेले आहेत. त्यामुळे संदीप जोशी यांचं नाव हे आता विधान परिषदेच्या उमेदवारीसाठी जाहीर करण्यात आलेलं आहे. संदीप जोशी अर्थातच devendra fadnavis यांचे निकटवर्ती असल्यामुळे त्यांचं नाव यासाठी जाहीर केलेलं आहे. दुसरं नाव आहे ते म्हणजे संजय केनेकर. संजय केनेकर हे खरं तर बूथ लेवलपासून पक्षासाठी काम करत आलेले आहेत. भाजपच्या कामगार मोर्चाचे अध्यक्ष आहेत, भाजपचे जिल्हाध्यक्षसुद्धा ते आहेत, म्हाडाचे सभापती आहेत. त्याचबरोबर संभाजीनगर महापालिकेमध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. सध्या भाजपचे ते प्रदेश सरचिटणीस म्हणून सुद्धा काम करत आहेत. भाजपचे ते संभाजीनगरचे, छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाध्यक्षसुद्धा आहेत, त्यामुळे तिथनंसुद्धा त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. संजय केनेकर यांनासुद्धा आता भाजपकडनं यामध्ये उमेदवारी देण्यात आलेली आहे. तिसरं नाव आहे ते म्हणजे दादाराव केचे यांचं. दादाराव केचे हे खरं तर आर्वीचे माजी आमदार आहेत. विधानसभेत तिकीट कापून सुमित वानखेडेंना त्या ठिकाणावरून उमेदवारी देण्यात आली होती. त्यामुळे दादाराव केचे हे काहीसे नाराजसुद्धा झाले होते. अनेक चर्चासुद्धा त्यानिमित्तानं रंगल्या होत्या. त्या <clears throat> विधानसभेला ते उमेदवारी दाखल करतील असं सुद्धा म्हटलं जातं, परंतु ऐनवेळी त्यांनी उमेदवारी काही दाखल केली नाही. पक्षाच्या उमेदवारीसाठी सुद्धा त्यांनी अर्ज दाखल केला होता, परंतु त्यांना उमेदवारी मिळाली नव्हती. त्यामुळे विधानसभेला त्यांना उमेदवारी देण्यात आली नाही. त्यामुळे आता विधान परिषदेवर आता त्यांची वर्णी लागणार आहे आणि दादाराव केचे यांना सुद्धा इथे उमेदवारी देण्यात आलेली आहे. आपण आता जर बघितलं तर भाजपकडनं उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आलेली आहेत, परंतु शिवसेनेकडनं किंवा आपण बघतो की राष्ट्रवादीकडनं जाहीर करण्यात आलेली आहे. परंतु जी आता महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी आपल्याकडे येते त्या माध्यमातून शिवसेनेकडनं सुद्धा आता चंद्रकांत रघुवंशी यांचं नाव हे जाहीर करण्यात आलेले आहे. शिवसेनेचे ते नेते आहेत, नंदुरबार येथले नेते आहेत आणि त्यांना आता शिवसेनेकडनं उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. शिवसेनेकडनं चंद्रकांत रघुवंशी यांना आता उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता महत्त्वाचं असणार आहे की राष्ट्रवादी कोणाला उमेदवारी देत आहे, कारण राष्ट्रवादीमध्ये अनेक इच्छुक आहेत, 100हून अधिक अर्ज आले आहेत जसं आपल्याला माहिती मिळालेली आहे. आणि त्याच्यामध्ये जिशान सिद्दीकी असेल किंवा उमेश पाटील असतील यांचं नाव हे प्रामुख्याने घेतलं जात होतं. जिशान सिद्दीकी यांना खरं तर पक्षातनंच विरोध होता. जिशान सिद्दीकी हे विधानसभेला त्यांची जी निवडणूक होते ती हारले होते आणि त्यामुळे त्यांना विधान परिषदेवर घेतलं जाईल असं म्हटलं जात होतं, परंतु पक्षांतर्गत सुद्धा त्यांच्या नावाला मोठ्या प्रमाणावर विरोध आहे, त्यामुळे त्यांची वर्णी लागते का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु उमेश पाटील हे सुद्धा या सगळ्या जागेसाठी आग्रही आहेत आणि उमेश पाटील यांचं नाव सुद्धा या सगळ्यामध्ये आता घेतलं जात आहे. त्यामुळे अर्थातच शिवसेनेचं नाव जाहीर झालेलं आहे. दादांनी मात्र नाव गुलदस्त्यात ठेवलेलं आहे. दादा आता ऐनवेळी कुठला गौप्यस्फोट करतात, कुठलं नाव जाहीर करतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि जशी माहिती आपल्याला मिळते त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं जे वातावरण निर्माण झालं होतं, पक्षांतर्गत कुरघोड्या होऊ नये किंवा बंडखोरी होऊ नये याच्यासाठी राष्ट्रवादीकडनं जे नाव आहे ते जाहीर करण्यात आलेलं नाही आणि ऐनवेळी आता हे नाव जाहीर केलं जाऊ शकतं. त्यामुळे अर्थातच या कोणाची वर्णी लागते, कोणाचं नाव जाहीर होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपण वळूयात आपल्या दुसऱ्या बातमीकडे. <clears throat> गेल्या काही दिवसांपासून आपण बघतोय की बीडमध्ये जी गुंडागिरी सुरू आहे, जी मारहाण सुरू आहे, अनेक प्रकरणं जी समोर येतात, त्यामुळे खरं तर महाराष्ट्र हादरून गेलेला आहे. massajog चे सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रकरणानंतर बीडमधल्या अनेक प्रकरणं ही उजेडात आलेली आहेत. त्यामध्ये आता गुन्हेसुद्धा दाखल झालेले आहेत. अनेक आरोपींना या सगळ्या संदर्भामध्ये अटकसुद्धा झालेली आहे. बीडमध्ये वाढलेली गुन्हेगारी असेल, बीडमधलं गुंडाराज असेल, या संदर्भात अनेक राजकीय नेत्यांकडनं, अनेक पक्षांकडनं नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे, चिंता व्यक्त करण्यात आलेली आहे. शरद पवारांनी सुद्धा काल पत्रकार परिषद घेतली होती आणि त्याच्यामध्ये सुद्धा या सगळ्या संदर्भातली चिंता व्यक्त केली होती. आणि हे सगळं असताना सुद्धा बीडमधल्या जे <clears throat> खुनाची प्रकरणं असेल किंवा मारहाणीची प्रकरणं असेल ही थांबायचं नाव घेत नाही आहेत. ज्या पद्धतीने massajog चे सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण करण्यात आली होती त्याच पद्धतीची मारहाण आता एका तरुणाला करण्यात आलेली आहे. खरं तर 23 वर्षाचा हा तरुण आहे, तो एका व्यक्तीकडे ड्रायव्हर म्हणून काम करत होता आणि त्या व्यक्तीच्या मुलीशी त्याचे प्रेमसंबंध होते असा जो संशय आहे त्या व्यक्तीला होता आणि त्यामधनं त्या तरुणाला त्या व्यक्तीने मारहाण केली, त्याला डांबून ठेवलं 2 दिवस. 2 दिवस त्याला जबर मारहाण करण्यात आली. रॉडनी असेल किंवा पट्ट्याच्या सहाय्याने असेल, दोरीच्या सहाय्याने असेल, ही त्याला बांधून मारहाण करण्यात आली होती आणि या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झाला होता. मृत्यू झाल्यानंतर त्या व्यक्ती त्या मुलाचा मृतदेह हा आरोग्य केंद्रामध्ये टाकून हे सगळे आरोपी आहेत ते पळून गेले होते. अर्थात पोलिसांनी या सगळ्या संदर्भात त्या मुलाच्या भावाच्या तक्रारीवरनं, फिर्यादीवरनं गुन्हा दाखल केलेला आहे आणि 10 जणांना आता 10 जणांवर गुन्हासुद्धा दाखल केलेला आहे आणि 3 जणांना अटकसुद्धा करण्यात आलेली आहे. त्यामुळे हे प्रकरण काय आहे हे सुद्धा आपल्याला समजावून घेणं महत्त्वाचं असणार आहे. विकास बनसोड असं या तरुणाचं नाव आहे आणि भाऊसाहेब क्षीरसागर असं आरोपीचं नाव आहे. भाऊसाहेब क्षीरसागर यांच्याकडे विकास हा ड्रायव्हर म्हणून काम करत होता. अनेक वर्षांपासून तो ड्रायव्हर म्हणून काम करत होता. गेल्या काही काळापासून त्याला खरं तर कामावरनं सुद्धा काढण्यात आलं होतं. 2 दिवसापूर्वी विकास हा आपल्या मित्रांसह त्या गावामध्ये, पिंपरी या गावामध्ये आला होता. ही गोष्ट त्यांना जेव्हा समजली, म्हणजे भाऊसाहेब क्षीरसागर यांना समजली, त्यावेळेस त्यांनी त्याचं अपहरण केलं. त्याला एका पत्र्याच्या शेडमध्ये डांबून ठेवलं. तिथे त्याला बांधून ठेवण्यात आलं होतं आणि तिथे त्याला बेदम मारहाण करण्यात आली. भाऊसाहेब क्षीरसागर यांच्यासोबत त्यांचे जे कुटुंबीय होते त्यांच्याकडनं सुद्धा त्याला मारहाण करण्यात आली होती. त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाला. या सगळ्या मारहाणीमध्ये त्याच्या मृतदेहावर काळे निळे वळसुद्धा दिसत होते. ज्या पद्धतीनं आपण बघितलं की पोस्टमॉर्टमचा जो रिपोर्ट आला होता संतोष देशमुख यांचा, त्यांचे जे फोटो जे व्हायरल झाले होते त्याच पद्धतीनं या तरुणाच्या शरीरावर सुद्धा काळे निळे चट्टे आपल्याला मारलेले दिसत आहेत. आणि हे सगळं झाल्यानंतर आरोपींनी जो तो तरुण आहे त्याला एका कारमध्ये घातलं आणि जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये दारामध्ये टाकून ते पळून गेले आणि त्यानंतर पोलिसांनी या सगळ्या संदर्भातली ॲक्शन घेतलेली आहे. अर्थात या सगळ्यामध्ये काही व्हॉइस नोटसुद्धा व्हायरल झालेले आहेत, ज्याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांनी त्या तरुणाच्या म्हणजे विकास बनसोडे यांच्या फोनवरनं त्याच्या आईला फोन केला होता, त्याच्या भावाला फोन केला होता आणि तुम्ही तात्काळ इथे या, इथे आल्यानंतर सगळ्या गोष्टी सांगू असं ते म्हणाले होते. या फोनमध्ये आपण संभाषण बघतोय, त्याच्यामध्ये जी विकासची आई आहे ती म्हणते की माझ्या मुलाला मारू नका, जे काही झालंय ते झालंय, आता त्याला हात लावू नका असं सुद्धा ते म्हणताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र त्यानंतरही आरोपींनी त्या तरुणाला बेदम मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये त्याचा या सगळ्यामध्ये मृत्यू झालेला आहे. त्यानंतर आता त्याच्या भावाने या सगळ्या संदर्भातली तक्रार दाखल केली होती आणि या तक्रारीवरनं आता पोलिसांनी आरोपींना अटकसुद्धा केलेली आहे. 10 जणांवर या सगळ्या संदर्भातला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये विकास भाऊसाहेब क्षीरसागर असतील आणि त्यांचे जे इतर सहकारी असतील, त्यांचे कुटुंबीय आहेत, त्यांना या सगळ्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे या घटनेमुळे सुद्धा आता बीडमध्ये पुन्हा एकदा नेमकं काय सुरू आहे असा प्रश्न उपस्थित केला जातो आहे. suresh dhas यांचा जो मतदारसंघ आहे, आष्टी मतदारसंघ आहे, त्याच मतदारसंघामध्ये ही घडलेली घटना आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये आरोपींना धाक राहिला आहे की नाही असा प्रश्न उपस्थित केला जातो आहे आणि वारंवार अशा घटना घडत असल्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्नसुद्धा निर्माण झालेला आहे. हे सगळं घडत असताना दुसरीकडे suresh dhas यांनी सुद्धा जो खोक्या आहे, त्यांचा जो सहकारी आहे, त्याला त्याच्या घरी काल भेट दिली होती आणि त्याच्या घरी जाऊन त्यांनी या सगळ्या संदर्भातली पाहणी केली. त्यांचं म्हणणं होतं की खोक्याची जे घर पाडण्याची जी कारवाई आहे ती कुठल्या नियमांतर्गत केलेली आहे याचीसुद्धा मी आता वन विभागाकडे विचारणा करणार आहे. कारण ज्या पद्धतीनं 60 वर्षापासून ते तिथे राहत होते आणि खोक्याचं घर पाडायची गरज नव्हती असं सुद्धा suresh dhas त्या ठिकाणी म्हटलेले आहेत. खोक्याने जे गुन्हे केले होते त्याच्या संदर्भातली शिक्षा त्याला मिळेल, त्याच्या संदर्भातले गुन्हेसुद्धा दाखल झालेले आहेत, मात्र त्याचं घर पाडायची गरज नव्हती असं सुद्धा suresh dhas या सगळ्या संदर्भातले म्हणालेत आणि अर्थात या सगळ्या संदर्भात ते आता आवाजसुद्धा उठवणार आहे. त्यामुळे बीडमध्ये या सगळ्या घटनांमुळे <clears throat> पुन्हा एकदा जे कायदा सुव्यवस्था आहे त्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि बीडचं गुंडाराज कधी संपणार असा सुद्धा या सगळ्या संदर्भात सवाल उपस्थित केला जातो आहे. आपण बघतो की अंजली दमानिया यांनी सुद्धा या सगळ्या प्रश्नावर प्रश्न उपस्थित केलेला आहे. या सगळ्या घटनेवर म्हणजे कालच्या घटनेवर सुद्धा अंजली दमानिया यांनी ट्विट करत या सगळ्या संदर्भात नेमकं काय सुरू आहे असा प्रश्न उपस्थित केला आहे. त्यामुळे अर्थातच काही लोकांना या सगळ्या प्रकरणामध्ये अटक झालेली आहे. इतरांना अटक होते का, इतरांचं काय होतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र या सगळ्या घटनेमुळे सुद्धा बीड आता पुन्हा एकदा हादरून गेलेला आहे आणि आता आरोपींना जेव्हा कोर्टात हजर केलं जातं त्यावेळेस त्यांना कुठली शिक्षा होते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता वळूयात आपल्या तिसऱ्या बातमीकडे. तिसरी बातमी आहे ती म्हणजे vishwa hindu parishad आणि bajrang dal यांनी केलेल्या आवाहनाच्या संदर्भातली. आपण बघतो की गेल्या काही दिवसांपासून जी Aurangzeb ची कबर आहे त्याच्या संदर्भातला वाद उफाळून आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. उदयनराजे भोसले यांनी मागणी केली होती की Aurangzeb ची जी कबर आहे ती उखडून टाकावी, Aurangzeb ची कबर महाराष्ट्रात असण्याचं काही कारण नाही असं त्यांनी वक्तव्य केलं होतं. आणि त्यानंतर अनेक हिंदुत्ववादी संघटना असतील, अनेक जे भाजपचे नेते असतील त्यांच्याकडनं सातत्याने मागणी केली जाते आहे की Aurangzeb ची कबर ही उखडून टाकावी. विधानसभेमध्ये सुद्धा याचे पडसाद उमटलेले आपण पाहायला मिळाले होते. सुधीर मुनगंटीवार असतील किंवा इतर भाजपचे आमदार असतील यांनी सुद्धा ही कबर काढून टाकण्याची मागणी करण्यात आली होती. आणि ही मागणी केल्यानंतर आता Aurangzeb ची जी कबर आहे, खुलताबाद इथे ती कबर आहे, त्या संदर्भात तिथे जी सुरक्षा व्यवस्था आहे ती वाढवण्यात आलेली आहे. पोलिसांचा मोठा पोलीस बंदोबस्त तिथे तैनात करण्यात आलेला आहे आणि अतिरिक्त तुकडीसुद्धा तिकडे मागवण्यात आलेली आहे. आज vishwa hindu parishad असेल किंवा bajrang dal असेल यांच्यामार्फत, म्हणजे आज तिथीप्रमाणे शिवजयंती आहे आणि या दिवसाचं औचित्य साधत bajrang dal असेल किंवा vishwa hindu parishad असेल यांच्याकडनं आंदोलन करण्यात येणार आहे. राज्यातल्या जे जिल्हाधिकारी कार्यालय आहेत त्या जिल्हाधिकारी कार्यालयांच्या समोर हे आंदोलन केलं जाणार आहे. मोठ्या प्रमाणावर इथे राज्यभरातल्या जे जिल्हाधिकारी कार्यालय आहे तिथे आंदोलन केलं जाणार आहे आणि त्यानंतर जे निवेदन आहे, कबर हटवण्याबाबतचं निवेदन आहे ते मुख्यमंत्र्यांच्या नावे हे जिल्हाधिकाऱ्यांकडे देण्यात येणार आहे. या सगळ्या संदर्भातल्या पत्रकार परिषदा आपण बघितलेल्या आहेत. पुण्यामध्ये सुद्धा आपण बघतोय की बजरंग दलाची पत्रकार परिषद पार पडली होती आणि त्यावेळेस सुद्धा त्यांनी अनेक या गोष्टींवर भाष्य केलं होतं. त्याबरोबर इतर ठिकाणी सुद्धा ही पत्रकार परिषद पार पडली होती आणि त्याच्यामध्ये ही कबर हटवावी अशी मागणी ही सातत्याने करण्यात आली होती. आणि त्याचबरोबर आपण बघतोय की हिंदुत्ववादी जे नेते आहेत मिलिंद एकबोटे यांना सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये आता जिल्हाबंदी करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये, या जिल्ह्यामध्ये मिलिंद एकबोटे यांना येता येणार नाहीये, त्यांना या सगळ्या संदर्भातली जिल्हाबंदीसुद्धा करण्यात आलेली आहे. आणि ही जर कबर काढली नाही तर आम्ही कार सेवा करू, त्या संदर्भातली कूच करू असं सुद्धा बजरंग दलाकडनं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपण बघतोय की Aurangzeb च्या कबरीवरनं हा सगळा वाद पेटल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकीकडे भाजपचे नेते असतील, आमदार असतील, दुसरीकडे हिंदुत्ववादी संघटना असतील, या सगळ्या आक्रमक झालेल्या आहेत आणि या सगळ्या संदर्भातली आंदोलनं सुद्धा आता राज्यभर केली जात आहेत. त्यामुळे या कबरी संदर्भात काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अर्थात आर्कॉलॉजी डिपार्टमेंटच्या अखत्यारीत ही सगळी कबर येते, केंद्र सरकारच्या अखत्यारीत ही सगळी कबरीचा जो भाग आहे तो येतो. त्यामुळे केंद्र सरकारकडे या सगळ्या संदर्भातली विचारणा केली जाणार का, त्या संदर्भात काही अहवाल पाठवले जाणार का, हा सुद्धा मुद्दा आहे. आणि दुसरीकडे या सगळ्या कबरीच्या वादामुळे महाराष्ट्रातलं जे वातावरण ढवळून निघालेलं आहे त्या संदर्भात सरकार काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आज या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्त या भागामध्ये तैनात करण्यात आलेला आहे.
जो कबरीचा भाग आहे, खुलताबादमधला Aurangzeb ची जी कबर आहे त्या आजूबाजूचा परिसर आहे तो आता बॅरिगेट टाकून तिथे बंद करण्यात आलेला आहे आणि जे कुठली व्यक्ती तिथे येते आहे त्याची सगळी विचारपूस केली जात आहे. हा वाद पेटल्यापासून Aurangzeb च्या कबरीच्या संदर्भात तिथे जी लोकं येत आहेत किंवा त्या आजूबाजूचे दुकानदार आहेत त्या सगळ्या संदर्भात तिथे सुद्धा त्यांची चौकशी केली जाते आणि त्याचबरोबर कबरीवर जी लोकं येतात त्यांचे नाव, नंबर हे सुद्धा लिहून घेतले जात आहेत. त्याचबरोबर आतमधल्या साईडमध्ये कबर जिथे आहे तिथे आता व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी किंवा फोन घेऊन जाण्यासाठी सुद्धा बंदी करण्यात आलेली आहे. त्यामुळे या कबरीवरनं मोठा वाद पेटलेला आहे. या सगळ्या संदर्भातले रिपोर्टसुद्धा आम्ही Mumbai Takवर सातत्याने करत आहोत. आम्ही तिथल्या काही व्यापाऱ्यांशी बोललेलो आहोत, कबरीची देखभाल करणारे लोक आहेत त्यांच्याशी सुद्धा बोललेलो आहोत, त्यांनी सुद्धा या सगळ्या संदर्भातल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. त्यामुळे या संदर्भात ती लोकं काय म्हणालेत हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही या सगळ्या संदर्भातला आढावा घेऊ शकता आणि हा व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यामुळे आज दिवसभरामध्ये या आंदोलनामध्ये काय होतं आहे, कशा पद्धतीने आंदोलन केलं जातं आहे आणि या मागणीवर पुढे सरकार काय निर्णय घेत आहे याकडे आमचं सुद्धा लक्ष असणार आहे आणि या संदर्भातले सगळे अपडेटसुद्धा आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. यानंतरची आपली बातमी याच संदर्भातली आहे. हा सगळा वाद पेटल्यानंतर अनेक नेत्यांकडे ही विचारणा केली जाते आहे, ही जी मागणी केली जाते की कबर हटावं, याच्या संदर्भात लोकांची भूमिका काय आहे, राजकीय पक्षांची भूमिका काय आहे हे विचारलं जात आहे. आणि या संदर्भातलाच प्रश्न हा काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत हर्षवर्धन सपकाळ यांना विचारण्यात आला होता. हर्षवर्धन सपकाळ यांच्या माध्यमातून राज्यभरामध्ये जी सद्भावना यात्रा आहे ती काढली जाते आहे. या सद्भावना यात्रेचा जो मुद्दा आहे त्या संदर्भात असं म्हटलं जातं आहे की ज्या पद्धतीचं वातावरण ढवळून निघालेलं आहे, हिंदू मुस्लिम असेल किंवा जे पोलरायझेशन महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे त्याच्यामध्ये एकता यावी, सद्भावना निर्माण व्हावी एकमेकांमध्ये, यासाठी ही यात्रा काढण्यात आलेली आहे. आणि ही यात्रा काल रत्नागिरीमध्ये होते. रत्नागिरीमध्ये हर्षवर्धन सपकाळ यांनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये साहजिकच त्यांना हा प्रश्न विचारण्यात आला की Aurangzeb ची कबर काढण्यासंदर्भात तुमची भूमिका काय आहे, काँग्रेसची भूमिका काय आहे. त्यावेळेस त्यांनी त्यांची भूमिका विशद केली आणि भूमिका विशद करत असताना त्यांनी Aurangzeb ची तुलना ही थेट मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याशी केलेली आहे. आता हर्षवर्धन सपकाळ यांच्या या वक्तव्यानंतर अनेक प्रतिक्रिया उमटत आहेत. भाजपचे जे नेते आहेत, आमदार आहेत, ते त्यांनी आता हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर टीका करायला सुरुवात केलेली आहे. हर्षवर्धन सपकाळ नेमकं काय म्हणाले होते आणि त्यांनी कशा पद्धतीनं devendra fadnavis यांची तुलना Aurangzeb शी केलेली आहे ते आपण ऐकूयात.
तर बजरंग दलाने Aurangzeb ची कबर उखडून टाका असं मागणी केलेली आहे. नेमकी काँग्रेसची भूमिका काय असणार?
Aurangzeb हा क्रूर शासक होता. Aurangzeb ने स्वतःच्या वडिलांना जेलमध्ये टाकलं. स्वतःचा मोठा भाऊ जो संविधानाच्या विचाराचा होता, सेक्युलर विचाराचा, दाराशिका, याचा खून केला. नुसता खूनच केला नाही तर दाराशिकाचं मुंडकं कापून पूर्ण दिल्लीमध्ये फिरवलं. स्वतःचा लहाना भाऊ जो होता त्याला पागल करार दिला, त्याच्यावर विष प्रयोग केला, त्याला मारून टाकलं.
आणि सदाकदा धर्माचा आधार हा Aurangzeb घ्यायचा. Aurangzeb कधी हजला पण गेला नाही आणि हा क्रूर शासक होता. आज devendra fadnavis तेवढेच क्रूर आहेत, सदाकदा धर्माचा आधार घेतात आहे, मात्र संतोष देशमुख सारख्या हत्या ज्या होतात आहे, जिथे खासदारांच्या लेखीबाळी सुरक्षित नाही, हा प्रकार आज दुर्दैवानं आज महाराष्ट्रात हा devendra fadnavis सारखाच आहे. त्यामुळे Aurangzeb आणि devendra fadnavis यांचा कारभार एकसारखा आहे. राहता राहिला प्रश्न औरंगजेबाच्या कबरीचा, तर औरंगजेबाची कबर ही मराठी माणसाने, छत्रपती शिवाजी महाराजांनी, तिथल्या मावळ्यांनी आणि 18 पगड जातीच्या माणसांनी शिवाजी महाराजांच्या नेतृत्वामध्ये औरंगजेबाला जे आव्हान दिलं, अफगाणिस्तानचे लोक औरंगजेबाला घाबरत होते. Aurangzeb क्रूर शासक होता, मात्र मराठी माणूस हा औरंगजेबाला कधी घाबरला नाही. आणि शिवाजी महाराजांचं शौर्य जे आहे हे आम्हाला प्रमाण आहे आणि या शौर्याचं प्रमाण आणि त्या इतिहासामध्ये आपण औरंगजेबाला कसं काढलं हे त्याच्या कबरीच्या निमित्तानं याच मराठी मातीत, याच महाराष्ट्राच्या मातीत आपण औरंगजेबाला काढलंय. आणि आज औरंगजेबाला आपण जेव्हा काढलंय आणि जेव्हा त्याची कबर उचलून टाका हे सांगता त्याचा अर्थ काय की त्यांना मराठी माणसाचा, मावळ्यांचा आणि शिवाजी महाराजांचा इतिहास हा पुसून टाकायचा आहे. औरंगजेबाची कबर ही शिवाजी महाराजांच्या इतिहासाची साक्षी आहे आणि क्रूर वृत्तीच्या प्रवृत्तीच्या माणसाला आम्ही गाडतो हे त्या ठिकाणी चिन्हित होतं. या निमित्तानं जशी 200 वर्ष शिवाजी महाराजांची समाधी झाकून ठेवली होती, तीच प्रवृत्ती आज औरंगजेबाची समाधी उखडून फेका हे दर्शवते, हे आपल्याला सगळ्यांना समजून घ्यायचं.
तर आपण बघितलं की हर्षवर्धन सपकाळ यांनी थेट Aurangzeb आणि devendra fadnavis यांची तुलना केलेली आहे. त्यामुळे या सगळ्या त्यांच्या वक्तव्यानंतर आता वाद निर्माण झालेला आहे आणि भाजपकडनं या सगळ्या संदर्भातल्या प्रतिक्रियासुद्धा समोर येत आहेत. आपण आता आपल्या शेवटच्या बातमीकडे वळूया, ती म्हणजे उष्णतेच्या संदर्भातली. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामधल्या विविध शहरांमधलं तापमान आहे ते वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये विदर्भामध्ये खास करून उष्णतेची लाट येऊ शकते असा जो अंदाज आहे तो हवामान विभागाकडनं वर्तवण्यात आलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून चंद्रपूर असेल, नागपूर असेल, इथलं तापमान आहे ते 40 अंशाच्या वर राहिलेले आहे. त्यामुळे अर्थातच जे चाकरमणी आहेत, जे नोकरदार आहेत, जे विद्यार्थी आहेत त्यांना या सगळ्या उन्हाचा चटका बसताना आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याचबरोबर डॉक्टरांकडनं सुद्धा या सगळ्या संदर्भात काळजी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांमध्ये या सगळ्या ठिकाणी जी उष्णतेची लाट आलेली आहे त्या संदर्भात खबरदारी घेण्याचं सुद्धा आवाहन करण्यात येत आहे. गेल्या काल कुठल्या ठिकाणी किती तापमान होतं, कुठल्या जिल्ह्यामध्ये, कुठल्या शहरामध्ये किती तापमान होतं हे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजावून घेऊयात. मुंबईचा आपण जर विचार केला तर मुंबईमध्ये 35 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलं होतं. रत्नागिरीमध्ये 32.9 अंश सेल्सिअस, अमरावतीमध्ये 40.4 अंश सेल्सिअस, जळगावमध्ये 38.5, कोल्हापूरमध्ये 37.1, मालेगावमध्ये 40 अंश सेल्सिअस, वर्ध्यामध्ये 41 तर नागपूरमध्ये 40.2 अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं होतं. नाशिकमध्ये 36.9 तर सांगलीमध्ये 37.9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. सोलापूरमध्ये 40.3 अंश सेल्सिअस, साताऱ्यामध्ये 37.7 अंश सेल्सिअस, संभाजीनगरमध्ये 38.4 तर चंद्रपूरमध्ये 42 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद ही काल दिवसभरामध्ये झालेली आहे. ही जी उष्णतेची लाट आहे किंवा हे तापमानामध्ये झालेली वाढ आहे ती गेल्या पुढच्या काही दिवससुद्धा अशीच चालू राहील, अशीच तापमानामध्ये वाढ होईल असा जो अंदाज आहे तो हवामान विभागाकडनं वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे जे लोक बाहेर पडत आहेत दिवसाच्या सुमारामध्ये, दुपारच्या सुमारामध्ये जे बाहेर पडत आहेत त्यांनी काळजी घेण्याचं आवाहनसुद्धा आता करण्यात येत आहे. त्यामुळे या होत्या आज दिवसभरातल्या महत्त्वाच्या 5 घडामोडी. या सगळ्या घडामोडींकडे आपलं लक्ष असणार आहे. त्याचबरोबर Vidhan sabha असेल किंवा vidhan parishad असेल याच्यामध्ये नेमकं काय घडतंय याकडे सुद्धा आपलं लक्ष असणार आहे. त्यामुळे आज दिवसभरामध्ये सगळ्या घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही Mumbai तकचं जर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला या सगळ्या संदर्भातले जे अपडेट्स आहेत ते सुद्धा मिळतील आणि mumbaitak.in या आमच्या वेबसाईटवर सुद्धा तुम्ही या सगळ्या संदर्भातल्या बातम्या वाचू शकता. पाहत राहा Mumbai Tak.